मिरजेत भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी, सिने अभिनेत्रींची प्रमुख उपस्थिती. मिरजेमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक सर्वात भव्य भाजप जनस्वराज्य शक्ती आणि महायुतीच्या वतीनं मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव बक्षीस रोख रुपये असून बुधवारी पाच सप्टेंबर रोजी रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर आयोजित करण्यात आली आहे. या दहीहंडीसाठी खास आकर्षक म्हणून सिने अभिनेत्री डेझी शहा, अमृता खानविलकर, ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता स्वप्नील कुसाळे, स्पेक्टलर डान्स ग्रुप, छोटा कलाकार साईराज केंद्रे हे उपस्थित राहणार आहेत. तसेच महिलांना बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. या भाजप जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या दहीहंडीला मिरज मतदारसंघातील नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे.